लावली बारा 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 का बारामती मध्ये बारामतीची ओळख साहेबांच्या मुळे बारामतीची ओळख साहेबांच्या मुळे ही बारामती मित्रांनो या ठिकाणी बैलच काय सगळी माणसं एकत्र केली जातात हे मी या ठिकाणी लक्षात आणून देतो या ठिकाणी दोन प्रतिस्पर्धी असलेले दोन बैल एकत्र येऊ शकतात तर अख्ख्या देशातील महाराष्ट्रातील जनता ही बारामतीमध्येच एकत्र ये येऊ शकते हे लक्षात घ्या